तलवाडा येथे असंघटित ऑटो रिक्षा चालकांची आदिवासी युवा ऑटो चालक मालक संघटना स्थापन. विक्रमगड तालुक्यातील तलवाडा हे महत्त्वाचं ठिकाण असून या भागातून विक्रमगड व जव्हार तालुक्यात मोठ्या प्रमाणात प्रवासी जात असतात. या भागातील कासा ते तलवाडा, तलवाडा ते कासा बुद्रुक व तलवाडा ते सारशी या भागात प्रवासी वाहतूक करणारे ऑटो चालक हे असंघटित असून प्रवासी वाहतूक करत असताना त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी आदिवासी एकता परिषद संलग्न आदिवासी युवा ऑटो चालक मालक रिक्षा संघटनेची स्थापना करून बुधवारी त्या फलकाचे अनावरण मोठ्या उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाला आदिवासी एकता परिषद जिल्हा संमेलन अध्यक्ष संतोष लाखन, जिल्हा सचिव सुनील कुहे, नरेश तुंबडा तसेच आदिवासी युवा ऑटो चालक मालक संघटनेचे नवीन अध्यक्ष विलास दळवी, सचिव दीपक दळवी, खजिनदार दिलीप दुमाडा तसेच मोठ्या प्रमाणात ऑटो चालक उपस्थित होते.
अ, आज जे जी युनियन आम्ही लावलेले आहे, आदिवासी युवा रिक्षा चालक मालक संघटन, ही एक अ, त्याची प्रोसिडिंग वगैरे आम्ही बनवलेली आहे. याच्यामध्ये फक्त जो जन्मालाच आदिवासी आहे त्यालाच ह्या युनियनमध्ये पुढे सुद्धा संधी आहे. जी पण नवीन रिक्षा येतील तर अ, त्याच्यामध्ये संधी आहे. त्याच्यानंतर सल्लागार म्हणून पूर्ण आदिवासी एकता परिषदचे जिल्हा सचिव आणि अ, विक्रमगड अ, तालुक्याची टीम हे सल्लागार आहेत आणि आदिवासी एकता परिषदच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही रिक्षा युनियन अ, इथे अ, आज अ, अनावरण त्याच्या फलकाचं केलेलं आहे.
ही युनियन जी स्थापना करायचं कारण आहे की आम्हाला एक फिक्स स्थानकच नव्हतं आणि आम्ही सहजासहजी नुसतं तिकडनं तिकडनं फिरत होतो आणि आमच्यावर अत्याचारही खूप होत होता. आम्हाला कुठं भरून देत नव्हते आणि आम्ही संघटित राहावे म्हणून ही स्थापना ओपन केलेली आहे आणि एक आम्हाला स्थानक म्हणून मिळावं.
अ, आदिवासी रिक्षा चालक मालक संघटन हे आम्ही अशासाठी स्थापन केलेलं आहे की अ, आदिवासी समाज एकत्र यावा आणि त्यांना त्यांचे जे त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार होतात ते त्यांनी दूर करावे आणि त्यांनी अन्यायी अत्याचार दूर करता करता सर्वांना अ, चांगल्या प्रकारे सेवा द्यावी, यासाठी अ, आदिवासी युवा अ, युनियनचं संघटन स्थापन केलेलं आहे.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी निलेश कासट, विक्रमगड.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.